सर्वांना नमस्कार. चैतन्य संस्था प्रेरित सारथी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ खेडच्या वतीने तसेच चैतन्य संस्था प्रेरित संकल्प ग्रामीण महिला संघ जुन्नरच्या वतीने आज हा जो मूकमोर्चा काढलेला आहे, ह्या मूकमोर्चामध्ये आमच्या सहकार्यांनी आता जे सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त की जे बदलापूर शाळेमध्ये त्या छोट्या चिमुकलीवर जो प्राणघातक घातक हल्ला झाला, तर त्याच्यासाठी जे आमची प्रमुख मागणी अशी आहे की शाळेवर जेंट्स लोक न ठेवता लेडीजच ठेवले पाहिजेत, असं आमचं सर्व महिलांच्या वतीने म्हणणं आहे की लेडीज पाहिजेत ह्या मुलींच्यासाठी तरी किमान, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या ज्या नराधमाने त्या मुलीवर जो अत्याचार केला आहे त्याला सर्व महिलांच्या वतीने आमची प्रमुख एकच मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून कोणी हिंमत करणार नाही. आता आम्ही महिला बाहेर पडलो की आम्हाला सुरक्षित वाटत नाहीये, आम्हाला काही कारणास्तव बाहेरगावी जावं लागतं कामानिमित्त, पण सुरक्षित नाहीये. तर शासनाने याची कृपया दखल घ्यावी एवढी विनंती थांबते.
की आज सकाळी सोडलेली मुलगी किंवा मुलगा तो सेफ पुन्हा येईल याची भीती आहे. ह्या भीतीपोटी आज ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. तर आमच्या सगळ्या महिला बचत गटाच्या वतीने, संघटनेच्या वतीने आम्ही सरकारला विनंती करतोय की याच्यासाठी ठोस पावलं आपण उचलावी, जेणेकरून कठोर कारवाई, म्हणजे एकदा केलेली पुन्हा कुणी करणार नाही. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावला नाही पाहिजे. ह्या निषेधार्थ ह्या महिला बचत गटातल्या महिलांनी आज ही संघटना हे मूकमोर्चा काढलेला आहे. भविष्यामध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये जे आरोपी आहेत, दोषी आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे फाशी होणं ही आमची मागणी आहे आणि ती होणं गरजेचं आहे. लवकरात लवकर या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये विचार करून त्या जे काही अपराधी आहेत त्या अपराध्यांना फाशी द्यावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या महिलांच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.